नेवासा पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांच्या वतीने शुक्रवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी सायंकाळी गणपतीची मिरवणूक काढून गणरायाला निरोप देण्यात आला. गणपती विसर्जन मिरवणुकीसाठी बंदोबस्त देण्यात येणार असल्याने ही मिरवणूक सातव्या दिवशीच काढण्यात आली होती. शुक्रवारी सायंकाळी नेवासा पोलीस स्टेशनच्या प्रांगणातून पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या हस्ते आरती करण्यात येऊन मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. पोलीस स्टेशनच्या वाहनामध्ये अग्रभागी गणपतीची मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली होती. या मिरवणुकीत पोलीस कर्मचाऱ्यांसह महिला पोलीस, होमगार्ड जवानही सहभागी झाले होते. या मिरवणुकीचे ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात निघालेली ही मिरवणूक श्रीरामपूर रस्त्यावरील श्री खोलेश्वर गणपती मंदिर चौक, नगरपंचायत चौक, मुख्य पेठेतून कोर्ट गल्ली मार्गे काढण्यात आली. या मिरवणुकीचे शांतता कमिटीचे सदस्य राजेंद्र मापारी, प्रेस क्लबचे अध्यक्ष मोहन गायकवाड, अशोक डहाळे, कार्याध्यक्ष सुधीर चव्हाण, रमेश शिंदे, सुहास पठाडे, मकरंद देशपांडे, श्याम मापारी, कैलास शिंदे, शंकर नाबदे, पवन गरुड, अभिषेक गाडेकर, नानासाहेब पवार यांनी स्वागत केले. पोलिसांनी भगवे फेटे घालून गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा जयघोष करत मिरवणुकीत सहभागी होऊन आनंद लुटला. प्रवरा नदीच्या पात्रात रात्री गणपतीचे विसर्जन करण्यात आले. यानंतर पोलीस कर्मचारी बांधवांनी मोहिनीराज मंगल कार्यालयात महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
मंगलमूर्ती.